तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
खेडगावात भ्रष्टाचार निर्मूलन समितीची नवी शाखा सुरू, पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप. खेडगाव, ता दिंडोरी येथे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीची नवी शाखा स्थापन होत भव्य उद्घाटन सोहळा पार पडला. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीपबाबा पाटील खंडापूरकर यांच्या शुभहस्ते फलकाचे अनावरण करण्यात आले. गावातील नागरिकांच्या समस्या पाहण्यासाठी यापूर्वी आलेले राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत यांनी येथील परिस्थिती लक्षात घेऊन शाखा उघडण्याचा निर्णय घेतला होता. नवीन शाखेमुळे गोरगरीब आणि सर्वसामान्य नागरिकांच्या तातडीच्या समस्यांचे निराकरण अधिक कार्यक्षमतेने होणार असल्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. कार्यक्रमाच्या आयोजनात ज्योतिताई गरुड, सूरदास पावसे आणि एकनाथ लोखंडे यांनी उत्तम नियोजन केले. उद्घाटन सोहळ्यास मान्यवरांची उपस्थिती. उद्घाटन कार्यक्रमाला राष्ट्रीय सरचिटणीस अमोलभाऊ भागवत, राष्ट्रीय समन्वयक हितेश दाभाडे, राष्ट्रीय संघटक अरुणभाऊ देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच निवड समिती अध्यक्ष अनिलदादा देसले, सैनिक विभाग प्रदेशाध्यक्ष उल्हासदादा पाटील, ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशनचे प्रदेशाध्यक्ष सुनीलभाऊ जाधव आणि महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ता मच्छिंद्र मगर यांनीही उपस्थित राहून उपस्थितांना मार्गदर्शन केले. महिला विभागात निर्मलाताई बुल्हे, सुवर्णाताई उदावंत, वंदनाताई काळे, पूजाताई पटेल, राजेश्वरी गायकवाड या अनेक कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. कार्यक्रमात विविध विभागांतील पदाधिकाऱ्यांच्या भूमिकेचा गौरव करण्यात आला. राष्ट्रीय अध्यक्ष प्रदीपबाबा पाटील खंडापूरकर यांनी आपला सामाजिक प्रवास उलगडत नागरिकांना जिद्द, धैर्य आणि जनहिताची भावना मनात ठेवून कार्य करण्याचे आवाहन केले. समाजासाठी काम करताना संयम आणि आत्मविश्वास यांची आवश्यकता असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यानंतर उत्तर महाराष्ट्र सचिव ज्योतिताई काजळे, कार्याध्यक्ष अविनाश भाऊ वाघ, नाशिक जिल्हा महिला संपर्क प्रमुख सुनीताताई गांगुर्डे, जिल्हा सरचिटणीस श्यामभाऊ जाधव यांनी नव्या समितीचे महत्त्व स्पष्ट केले. विविध विभागातील अनेक महिलांना विशेषत्वाने पदनिर्देशित करण्यात आले, ज्यामुळे महिला सक्षमीकरणाचा संदेश अधिक दृढपणे पोहोचला. शाखेच्या कार्यकारिणीत मोनालीताई सूर्यवंशी, सुनीता गवळी, सुवर्णा गवळी, मनीषा गांगुर्डे, लीना गवळी, उषा वाघ, मोनाली दाते, माधुरी सूर्यवंशी आणि शांताबाई यांची निवड करण्यात आली.
महिलांना दिलेले प्राधान्य विशेष लक्षवेधी ठरले. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी नागरिकांना हार न मानता आव्हानांना सामोरे जाण्याचे, आत्मविश्वास टिकवून ठेवण्याचे आणि अशक्य वाटणारी कामेही साध्य करण्याचे प्रोत्साहन दिले. खेडगाव शाखेच्या माध्यमातून नागरिकांच्या अडचणी त्वरित दूर करण्याचा दृढ संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला.
Jalgaon Unnati news, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती.